श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज अक्कलकोट निवासी सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराज की जय. कसे आहात सर्व स्वामी भक्तांनो? तुम्ही सदैव आनंदी राहा हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. तुमच्या सर्व चांगली इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत आणि आजचा दिवस तुमचा आनंदात जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. प्रथम तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे तुमच्या अनुभवांनी बनलेला भक्त आम्ही स्वामींचे या चॅनलमध्ये. मी शुभांगी पोळ तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. श्री स्वामी समर्थांची भक्ती करत असताना प्रत्येकालाच अनुभव येतात हे अगदी शंभर टक्के आहे. परंतु फरक मात्र आहे तो म्हणजे काही लोकांना पटकन स्वामींच्या सेवेमध्ये आल्यानंतर अनुभव येतात, तर काही लोकांना स्वामींचे अनुभव यायला उशीर लागत असतो. कारण कधी कधी स्वामींजवळ आपली भक्ती पोहोचायला वेळ लागत असतो, त्यामुळेच स्वामींचे अनुभव यायला उशीर लागत असतो. परंतु एकदा जर स्वामींचे अनुभव यायला सुरुवात झाली की मात्र स्वामी प्रत्येक वेळे अनुभव हे देत असतात. त्या भक्ताला अगदी काळजाशी लावून ठेवत असतात. एकदा पकडलेला हात पुन्हा स्वामी कधीच सोडत नाहीत. मग भलेही एखाद्याने कंटाळून किंवा काही त्याची एखादी इच्छा पूर्ण होईना म्हणून जरी स्वामींची भक्ती सोडली तरी देखील स्वामी आपल्या भक्तांची साथ कधीच सोडत नाहीत. परंतु इच्छा पूर्ण काही लोकांची का होत नाही यावर जर तुम्हाला खरोखरच खूप सुंदर स्वामी सांगतात की नेहमी भक्तांचाच विचार करत असतात आणि ज्याच्या ज्याच्यासाठी जे योग्य आहे तेच स्वामी देत असतात. मग एखाद्या भक्ताने जर एखादी गोष्ट हवी आहे म्हणून कितीही हट्ट पकडला तरी देखील जर ती गोष्ट पुढे जाऊन स्वामी आपल्या भक्तांना त्रास होणार असेल तर स्वामी ती गोष्ट कधीच देत नाहीत. त्यामुळे नेहमी आपल्या भक्तांचा विचार करत असतात आणि कितीही भक्ती करून किंवा कितीही श्रद्धेने एखादी गोष्ट मागितली तर स्वामी आपल्या भक्तांना कधीच देत नाहीत. कारण त्यांना माहीत असतं की पुढे जाऊन माझ्या भक्ताला याच गोष्टीमुळे त्रास होणार आहे. स्वामींची भक्ती करत असताना जरी एखाद्याने श्री स्वामी समर्थ एवढे एकदा जरी म्हटले तरी देखील योग्य वेळ आल्यानंतर स्वामी एकदा श्री स्वामी समर्थ म्हटल्याचे हे नेहमीच आपल्या भक्तांना देत असतात. फरक मात्र एवढा असतो की भक्ती किती मनापासून आणि निस्वार्थ भावनेची आहे. एखादी गोष्ट हवी आहे म्हणून जर स्वामींच्या भक्तीमध्ये आला तरी देखील हरकत नाही, परंतु भक्ती करत असताना तेवढ्याच निस्वार्थ भावनेने आणि निशंक मनाने भक्ती पाहिजे, तेव्हा स्वामींचे अनुभव हे येत असतात. आणि आजचा अनुभव देखील एका सुंदर स्वामी भक्त ताईंचा आहे. खरोखरच एखाद्याच्या आयुष्यामध्ये स्वामी जर साथ देतात आणि जेव्हा अनुभव देतात तेव्हा मात्र त्या भक्तांना पावलोपावली अनुभव हे येतच असतात. असेच आजचा अनुभव मुंबईमध्ये राहणाऱ्या एका ताईंचा आहे.
आणि त्या ताईंचं नाव हे कमल आहे. त्यांच्या आयुष्यामध्ये स्वामींनी खूप सुंदर अनुभव दिलेले आहे. चला तर मग ऐकूया ताईंच्या शब्दामध्ये. चला तर मग ताई सांगायला सुरुवात करतात.
समर्थ.
श्री स्वामी समर्थ. ते म्हणलं ना, ते एक बाटलीमध्ये काळं डाग होता म्हणून मी काढला काढला तर नाहीच निघाला. मग एकापेक्षा भरपूरच त्याच्यामध्ये काळे डाग झाले. ते पाणी पित होते मी ना, मग त्यामुळे माझ्या पोटामध्ये पोट असं वाढत वाढतच चाललं होतं.
हां, हां. हं, हं.
डॉक्टरने औषध दिलं तरी चालत नव्हतं. ते बाटली मला खरं मग तुम्हाला पाठवायला पाहिजे ती, ती फेकल्यानंतर लक्षात आली मी की तुम्हाला बाटली कशी दिसत होती ती, आतून सगळे मोठे मोठे काळे डाग.
हां. हां, हां, हां.
आणि मग फेकल्यानंतर स्वप्नामध्ये मला असं समजलं ते की बाटली फेकून दे.
स्वामींनी सांगितलं?
हा, मग ते फेकून दिले मी. पण मला तुम्हाला ते फोटो काढून पाठवला असतं तर म्हणजे तुम्हाला कल्पना आली असती ती कशी बाटली होती ते.
हां, हां.
नवीन बाटलीमध्ये पाणी पिते तो पूर्ण काळे डाग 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 झाले. पहिला एकच होता मोठा, तो निघतच नव्हता.
हां, हां.
नंतर दोन दिवसांनी लक्षात दिलं नाही, म्हणलं असंच होत असेल, असंच इतक्या वर्ष पाणी पिते बाटलीतून काय होत नाही. आणि यावेळेस म्हणजे इतकं होते, मी घरच्यांना दाखवायला पा दाखवणार होती पण नाही दाखवलं.
हां, हां.
म्हणलं कशाला दाखवायचं त्यांना.
हां.
आणि मग म्हणजे तुम्हाला कळवलं.
हं.
आणि आता माझं पोट वर आहे. आणि ते तारक मंत्र म्हणते ना, हा ते तारक मंत्रामध्ये पण बोलताना बोलते.
हां.
आणि त्यांचं ते आपण अगरबत्ती लावतो ते पण तो खाते ना, आणि ते पण पाणी पिते मी.
रक्षा.
हा, तर ते म्हणजे जे माझा आजार बरा होत नव्हता, खरं सांगते, ते कम्प्लिटली मी नॉर्मल झाले.
हं. हां.
आणि आता मला भूक पण लागते आणि मी जेवते पण.
अरे वाह!
आणि मी पहिले ते दोन, तुम्हाला माहित नाही, तीन महिने तर असं झाले, अर्धी चपाती खाल्ली की असं वाटायचं की नको पुढची खाल्ली ती माझा हार्ट बंद पडेल, एवढं पेन व्हायचं. असं वाटायचं आतल्या आतडेत ना कोणीतरी खेचतात ते मला.
बापरे!
आणि आणि नंतर तुम्हाला माहित नाही, मी ते स्वप्न नाही सांगू शकत, त्याच्यातर्फे पण मला स्वामी समर्थांनी संकेत दिला.
हां. हां.
आपल्याला जुलाब होतात की नाही, तुम्हाला स्वप्नामध्ये असे जुलाब येत होते, म्हणजे ते चितडे चितडे उडलेले, म्हणजे ते कोणीतरी खाण्यात घातल्यासारखं असतं ना.
हां, हां. बरं. हां, हां, हां. हां, हां, हां.
हा, पहिला रात्रीच आला, सगळ्या जमिनीवर सगळीकडे उडले ते चितडे चितडे, आणि मग मी पुसल्यात.
हां, हां.
आणि एक दिवशी मी दुपारी झोपली, दुपारी पण तेच स्वप्न आलं तसं.
हां, हां.
आणि एक बाई बाजूला बसलेली होती, तिला म्हणलं अगं बाई तुझ्या पण अंगावर उडलं का? तर मला तर ती जिनी केलं असणार ना तीच बसली होती. म्हणजे राहू दे राहू दे, मी पुसते मी पुसते म्हणून.
बापरे!
म्हणजे मला वाटतं ते माझं आहे ना जुलाब झाले ना त्याच्यातून गेले वाटतं ते.
हां, ते गेले, गेलेच ताई. त्याच्यामुळेच अ, ते जुलाब वगैरे झाले ना तुम्हाला.
हा, तो मला हे तुम्हाला सांगायचं होतं म्हणून मी फोन केला. म्हणलं ते कसं सांगणार मी, तो सांगताना मला हे वाटत होतं ना.
हं. हां.
तुम्हाला सांगितलं तर तुम्हाला कळणार, दुसऱ्याला सांगितलं ते नाही कळणार.
हां, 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 हां.
मग मला लक्षात आलं की ते ह्याच्यामुळूनच झालंय, म्हणजे खाण्यातून आलं आणि ते खाण्यातूनच गेलं असं.
हां, हां, हां.
ते हां, ते गेलं त्याच्यामुळेच तुम्ही व्यवस्थित झाला ना.
आहे ना. हां, आणि एक नाही सांगितलं होतं तुम्हाला ना, एक असं धिप्पाड माणूस आला होता आणि मला वाटलं माझे मिस्टरच आहे किंवा माझे वडील आहेत.
हं. हं.
मिस्टर कधी कधी येतात माझे, पण ते नॉर्मल जसे असतात तसेच येतात, हसतात आणि जातात, असं मध्ये मध्ये येतात, बोलत बिलत काय नाही आहे.
हं. हां. हां, हां. हां, तुम्हाला कंटाळा.
कधी कधी वाईट कंडिशनमध्ये पण येतात हा, असे म्हणजे उघडेच बसलेले असतात एका कोपऱ्यात असे.
हं. हां, हां.
तर ते काय असतं मला स्वप्न कळतच नव्हतं. मी ते स्वामी समर्थांना बोललो, तुम्ही ते बाटलीचं समजवलं पण मला ते पण लक्षात नाही आलं. मला हे जुलाब झालेले तुम्ही दाखवले अशा प्रकारचे की जसं मातीचे उडतात ना मातीचे गोळे असे, अशा प्रकारचे.
ते तुमचं मिस्टर तुम्हाला हं, हां, हां.
म्हणून मला पण ते पण स्वप्न नाही पडलं.
ते तुमचं मिस्टर.
आणि एक स्वप्न पडलं होतं ते म्हणलं ना, एक माणूस आला, मला वाटलं माझे मिस्टरच आलेत म्हणून मला पकडलं आणि मला घेऊन जात होते असे.
हं, हं.
म्हणजे कुठे घेऊन जातात मला? आणि माझा हा दंड आहे ना असा पकडला होता, ते स्पंज असतो ना आपला स्पंज दाबल्यावर कसा होतो, हां, ते असा हात झाला होता माझा.
हं. हां, हां.
अरे बापरे, म्हणलं मला कुठे नेते तिथे, तर हे घर म्हणजे मी झोपते ना तर असं मला वाटतं इथं काहीतरी आहे या रूममध्ये.
हं. हां.
आणि त्यांचे डोळे जसं बघा ते भूताचे डोळे कसे चेंज होतात नॉर्मल माणसांचे, तसे त्यांचे डोळे झाले होते.
हां. हां, हां.
म्हणलं अरे तुमचे डोळे असे का आणि मला काय घेऊन जाता ते तुम्ही?
हां.
तिथेच म्हणले हे भगवान, हे देवा, असं बोललं. म्हणजे स्वामी समर्थांचं नाव नाही आलं, म्हणजे म्हणलं हे काय चाललंय असं, असं बोललो मी.
हं. हां.
म्हणून मी ते डोळे नॉर्मल झाले आणि ती व्यक्ती पण गायब झाली.
बापरे!
इतकं डरावणं स्वप्न आलं होतं मला. असं धरून ते स्वप्न मुलाला सांगितलं मी की असं असं आलं होतं, असं दंडाला दाबलो ते इतकं की माझा दंड एकदम स्पंज होऊन असं बारीक झाला होता, एवढी एवढं जोरात दाबलं होतं.
हां. हां, हां, हां.
हां, ते ते मुलाला सांगितलं मी, बाबा असं आलं होतं आणि मला घेऊन ओढत होतं.
हं.
तर त्याला वाटलं पप्पा आहे ते तुला घेऊन जायला मागतात ते वाटतं.
हं. हां, पप्पा कसे जायला येतात.
हां, आमच्या दोघांचं पुष्कळ प्रेम होतं.
हं.
असं गेल्यापासून ते असं मला किती वेळा केले त्यांनी, घेऊन जायचं घेऊन जायचं.
हां, हां.
सगळ्यांना वाटलं तर ती तेराव्याच्या आधीच मी जाईल वाटतो.
<chuckles> का?
हं, हा त्यां तसंच होतं ते. मला एवढं म्हणजे छळलं त्यांनी, स्वप्नात यायचे ते, असं डोक्यावर हात ठेवायचे, मग मी घाबरायचे ना.
हां, हां, हां.
हां, तर त्यामुळं सगळ्यांना वाटलं की जो तुमचं त्याचा जीव तुझ्यावर आहे तो तुम्हालाच घेऊन जाईल. म्हटलं बरं होईल बाबा, नाहीतर काय फायदा आहे, आहे की नाही.
<chuckles> <chuckles>
हम्म. पण आता स्वामी समर्थांनी सांगितलं जे पण करतात ते तुम्ही चांगलंच करणार आहे आणि ते सगळं व्यवस्थितच करत आलं का आजपर्यंत.
हो ना. हो, हो.
माझ्या चुका एवढ्या होत्या त्यांना मी म्हणजे भांडते, माझी चूक होते तुमच्यामुळे होते, तुम्ही मला सांगतच नाही बरोबर, हे असं होते तसं होते ते, मग ते सांगतात, मग ते आपोआप मला येते लक्षात, मग मी त्याप्रमाणेच करते.
हं. हां. हां, हां, हां.
मॅसेज येतात ना, ते मला वाटतं ते मॅसेजच्या थ्रूच मला सांगतात ते वाटतं.
हां, हां. हां, हां, हां. म्हणजे तुम्हाला समजतंय मेसेजच्या थ्रू तर ते तसेच सांगतात.
तेच. हां.
हो, हो, हो.
म्हणून तुम्हाला सांगितलं. एकदम अशा दगडाचे मातीचे ओले ओले चिखलाचे चितडे असतात ना, तसे ते होते ते पड पडलेले असं, म्हणजे शी दिसत नव्हतं, असे मातीचे असं चिथडे उडलेले दिसत होते.
हां, हां. हां, म्हणजे मातीच दिसायची तुम्हाला चित्र्यामध्ये.
हां. आणि ते बाई बसलेली होती ती तिला अंगावर उडलं तेवढं बेडवर उडलं, ती राहू दे राहू दे मी पुसते म्हणून, आणि ती पण गायब झाली.
बापरे!
म्हणजे मला स्वामींनी सांगितलं असणार हीच बाई ती ती तुला छळत असणार, असंच असेल ना.
हं, हं. तसंच असेल किंवा ती बाई म्हटली ना मी पुसते, म्हणजे ती स्वामी तुमचं ते जो त्रास तुम्हाला आहे तो पुसायला म्हणजे स्वच्छ करायलाच आले होते ना पोटामध्ये जे काही होतं त्या.
हो तेच. आता एवढं शांत वाटते माझं पोट बीट, नाही तर मला एवढं फुगलं होतं, चालता येत नव्हतं, काय काय होतं असं ते माझ्या जीवाला मला माहीत होतं. दोन महिने मी तेवढं सहन केलं.
हां, हां, हां.
हम्म, आता नॉर्मल वाटते तेव्हा.
हं, हं.
चला बरं आहेत ना तुम्ही? बघा जमलं तर करा हे, कसं आता ते सांगता तर येणार नाही तुम्हाला.
हो, हो.
स्वामीचं नाव घेतलं तर ते गायबच झालं ना, हात सोडून दिला.
हां, हां, हां. हो, हो. बरोबर आहे. नाव
नाही माझ्या तर मुलाला तुम्ही सांगितलं ते ते पण ते पोटाचं नाही सांगितलं ते, कारण मी घरच्या घरी सगळं कोणाला सांगत नाही ते, कारण ते त्या सांगून त्यांना कसं ते उपयोग पण नाही सांगून, त्यांना काही समजणार नाही.
हं, हं. नाव
फक्त मी तुमच्या तुम्हाला शेअर करते. हा
हां, हां. नाव सांगताय का ताई?
नाव सांगा, लिहा ना, नाव लिहा.
हं. सांगा ना नाव.
कमल.
कमल का?
हां, त्यात काय झालं, ते आपण स्वामी समर्थाबद्दल खरं सांगतो, त्यांनी जर आपल्याला एवढं चांगलं करते तर त्यांचं पण समजायला पाहिजे लोकांना ना, स्वामी आहेत बाबा जगामध्ये.
हां, हां. हो, हो, हो. आहेत. आणि राहता कुठे ताई?
हो हो. हां,
राहता कुठे तुम्ही?
मी मीरा रोडला राहते, ते मुंबईला ना.
हं. मुंबईला का? हां, हां.
हां,
बरं, बरं. चालेल. मी शेअर करतेच मग अनुभव.
ते सांगितले ना चिथडी ओळी पोटाचं, ते ते एकदम खरंच आहे बघा, एकदम म्हणजे काय म्हणायचं बापरे, एकदम डेंजरच होतं ते.
हं, हं.
ओके.
आपल्याला स्वामींनी तुमचा आजार व्यवस्थित केला, तुम्हाला व्यवस्थित केलं.
हो ते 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 मुख्य आहे ना.
हो ना.
मग ते तीन चार महिने औषधच खाते औषधच खाते. आता मी तर ते तारक मंत्राचं ते अमृत आणि ते हे अगरबत्तीचं ते थोडंसं तोंडात घालून ते पिते पाणी आता दररोज, तर ते एकदम आता क्ली पोटच एकदम माझं व्यवस्थित झालं आहे.
हं. हां, म्हणजे दवाखाना किती दिवस चालू होता तुमचा पोटासाठी?
दिवा आज औषधं तर चालू होती पण काही उपयोग नव्हता औषधाचा. प्रत्येक वेळा डॉक्टरला जाऊन सांगायची काही कमीच होत नाही, काही कमी होत नाही, तर अजून दहा दिवस घ्या, अजून दहा दिवस घ्या.
हं. म्हणजे कितीही औषधं घेतली तरी? कितीही औषधं घेतली तरी?
हा, तरी दहा दिवस घ्या, दहा दिवस घ्या असं म्हणून चार महिने झाले. दोन महिने तर त्या डॉक्टरने नुसतं उल्लूच बनवलं, जरा पण आराम नाही मिळाला. मग मी डॉक्टर चेंज केला.
हं.
डॉक्टर चेंज केला तर त्याच्यामुळे एक गोळी दिल्यामुळे माझ्या डोक्यामध्ये पण त्रास होत होता.
हां, हां.
म्हणजे असे मुंग्या चावल्यासारखे व्हायचे, जड जड वाटायचं, म्हणजे असं काही करायची इच्छा होत नव्हती मला, अशी म्हणजे ॲक्टिव्ह नव्हती मी, असं म्हणजे मरगळल्यासारखं. मला नुसतं का असं काम करायला पाहिजे, व्यायाम करायला पाहिजे, असे घरामध्ये फिरवत होती मी नेहमी.
एनर्जी.
ते सगळं बंद झालं माझं होतं.
हां, हां. एनर्जी. हां, हां. म्हणजे एनर्जी शक्ती संपल्यागत झालं.
हां, सगळं डोकं बिकं. फक्त ते डॉक्टरनी काही गोळी दिली आणि ते खाताना मी म्हणलं स्वामी समर्थांना, बाबू खरं आजार आहे ना तुम्हीच माझा घालवा, मी तुमची उदी पिते आणि हे तीर्थामृत पिते, खरा आजार तुम्हीच माझा बरा करा.
हं. हं.
आणि ते तसंच झालं.
अरे वाह! बरं केलं ना स्वामींनी मग.
मग आहेत म्हणजे माझे मला तर हंड्रेड वन टेन पर्सेंट आहेत म्हणजे आहेत.
हो, हो. आहेत. स्वामी आहेत म्हणून तर लोकांना अनुभव येतात ना हो ताई.
हो, पण मला ना माझी इच्छा पूर्ण होत नाही ना अक्कलकोटला जायची.
<chuckles> अहो तो योगायोग आला नसेल. स्वामींना तुम्ही सांगा ना कधी बोलवणार मग?
सांगितलं मी सांगितलं पण मला वाटतं मी त्यांना एक गोष्ट सांगितली आहे की जर आमचं ते घराची चावी मिळाली ना की स्वामींनी सांगितलं मला, काय माहिती जेव्हा तुला ते घराची चावी मिळेल ना तर पहिलं ते पत्रिका छापतो ना आपण इन्व्हिटेशन कार्ड, ग्रहशांती वास्तुशांती काय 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 काय, ते येऊन पहिलं मला दाखव
हां. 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 हां, हां. पूजे म्हणजे हां. हां. हां, हां, हां. हां, हां, हां.
असं सांगितलं.
हां.
म्हणून मला ते जायची वेळ येत नाही. मग तसं आलं तर मी काय कार्ड बिर्ड तर नाही छापणार, फक्त चावी बिवी मिळाली, घर स्वच्छ का बघितलं ना की पहिलं त्यांचं जाऊन अक्कलकोटला कसल्या परिस्थितीत जायला लागणार आणि तो फोटो आणायचा आहे मला.
हां, हां, हं. हं, हं. हो, हो, हो. आता
पाठीमागे दत्तात्रय महाराज आहेत आणि पुढे स्वामी समर्थ आहेत.
हां, हां, हां.
तो फोटो मी त्यांना मी सांगितलं कसं करून त्या घरामध्ये लावणार आहे.
हां, हां, हां. बरं. मग तेव्हा
मला म्हणलं मग तेव्हाच मला योग येणार आहे जायचा.
हां, मग तो नियोजनच असेल मग तेव्हाच तुम्हाला जायचा योग येणार.
हां, कारण ते म्हणले ना मला पहिलं येऊन हे शा काय बोलतात मला कार्ड दे पहिलं, इन्व्हिटेशन कार्ड.
हां, हां. <chuckles> त्यांनी म्हणायचं चला तुम्ही आता आमच्या घरी.
हम्म, खरंच. तर मी म्हणलं सांगितलं ना मी कार्ड बीड नाही छापणार आहे, मी स्वतःच येणार आहे तुम्हाला भेटायला आणि तुमच्या तिथूनच मी तो फोटो घेऊन येणार आहे.
हं. हां, तुम्हाला न्यायला.
हा,
तुम्हाला घ्यायलाच येणार आहे म्हणायचं.
हो तेच सांगितलं मी. मग आता काय करणार?
हं. तुम्हाला माझ्या नवीन घरी घ्यायलाच येणार आहे म्हणावं, इथून घेऊन जाणार तुम्हाला.
हा, त्यांना सांगितलं ते घर तुमचंच आहे.
हां, हां, हां.
हां, असंच सांगितलं मी.
हां, हां, हां.
तर त्यांच्याच कृपेने सगळं झालंय ते.
हां, हां. आता पडतात का तुम्हाला स्वप्न तशी पूर्वी पडत होती तशी?
नाही नाही, आता मी काय करते, झोपताना खुर्ची माझ्या बाजूला असते, ते स्वामी समर्थांचा आणि दत्तात्रय महाराजाचा एक माझ्या पर्समध्ये फोटो आहे तो फोटो आणि एक हनुमानजीचा फोटो ते खुर्चीवर ठेवते मी.
हां. हं. हं, हं, हं.
मग नाही पडत.
आता पूर्वीसारखी तशी म्हणजे आता ओढून नेणारी, घाबरवणारी नाही ती ना स्वप्न पण.
नाही नाही, पहिले भरपूर पडायची, आता ते शेवटचं स्वप्न ते ओढून न्यायचं.
हां, हां, हां.
तेव्हापासून मी ठेवायला लागले ते स्वामी समर्थांचं आणि दत्तात्रय महाराजांचा आणि हनुमानजीचं.
हं.
ते खुर्चीवर झोपताना ठेवते माझ्या बाजूला.
हं, हं, हं.
त्यामुळं काही नाही, अजून तर नाही झालं काय.
नाही आता नाही येणार. मग एकदा बंद झाली म्हटल्यानंतर नाही येणार आता.
हां बघूया, चालेल.
हं. चला मी अनुभव शेअर करते ताई हां.
Okay okay, thank you thank you.
हां, Shri Swami Samarth.
Shri Swami Samarth.
मित्र आणि मैत्रिणींनो, बघा या ताईंना आलेले स्वामींचे अनुभव. जेव्हा स्वामींवर सर्वस्व अर्पण केलं जातं किंवा स्वामींची मनोभावे सेवा केली जाते तेव्हा स्वामींची प्रचिती, स्वामींची लीला अशी होते की विज्ञानसुद्धा थक्क होईल. कारण जिथे विज्ञान संपते तिथूनच माझ्या स्वामींची लीला सुरू होत असते. आणि माझ्या स्वामींसाठी महत्त्वाचं म्हणजे कोणतीच गोष्ट अशक्य नाही. प्रत्येक गोष्ट शक्य करून दाखवणारे ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ आहेत. तर तुम्हा सर्वांना या मुंबईमध्ये राहणाऱ्या कमलताईंचा अनुभव कसा वाटला नक्कीच मला कमेंट करून सांगा. त्याचबरोबर श्री स्वामी समर्थ लिहायला देखील विसरू नका. तुम्हाला जर स्वामींचा अनुभव एखादा आलेला असेल तर मी इथे नंबर दिलेला आहे, या नंबरवरती तुम्हाला आलेला स्वामींचा अनुभव हा नक्की शेअर करायचा आहे. जेव्हा तुम्ही एक अनुभव शेअर करता तेव्हा स्वामी तुम्हाला अजून सुंदर सुंदर अनुभव तर देतातच, त्याचबरोबर एक अनुभव शेअर केल्यानंतर खूप लोकांना मदत देखील घडत असते. किंवा तुमचा अनुभव ऐकून जर एखादा व्यक्ती स्वामींच्या सेवेमध्ये आला तर याचे पुण्य तुम्हालाच मिळते. त्यामुळे स्वामी भक्त एखादा तुमच्यामार्फत घडणे ही देखील खूप मोठी स्वामी सेवा आहे. त्यामुळे तुम्हाला आलेला अनुभव तुम्ही नक्की शेअर करायचा आहे. स्वामींनी तुम्हाला अनुभव दिलेला आहे, आता पुढील कार्य तुमचे आहे. त्याचबरोबर भक्त आम्ही स्वामींचे हा आपला चॅनल आणि या चॅनलचं एकच ध्येय आहे, ते म्हणजेच भक्ताने भक्त स्वामी भक्त वाढवायचे आहेत आणि प्रत्येकाचे जीवन स्वामीमय करून टाकायचे आहे. कारण प्रत्येकावर स्वामींची कृपा ही झालीच पाहिजे आणि त्यांच्या आयुष्यामध्ये देखील स्वामींचे चमत्कार हे झालेच पाहिजे. त्यासाठी तुम्हाला आलेला स्वामींचा अनुभव हा नक्की शेअर करायचा आहे. तर मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्ही सर्वांनी मिळून माझा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकला त्याबद्दल मी मनापासून तुम्हा सर्वांची खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया श्री स्वामी समर्थांच्या अशाच एखाद्या सत्य अनुभवाबरोबर. तोपर्यंत तुम्ही सर्वजण नेहमी सुखी राहा, समाधानी राहा, आनंदी राहा आणि श्री स्वामी समर्थांचं नामस्मरण करत राहा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.